नमस्कार मित्रांनो, LagnanantarHoilachPrem या मालिकेचा आपण आजचा एपिसोड म्हणजे 6 नोव्हेंबरचा भाग पाहणार आहोत. कालच्या भागात आपण पाहिलं की काव्याला मात्र खूप प्रश्न पडलेले असतात की आपलं सगळं पास्ट पार्थला सांगायचं की नाही किंवा कधी सांगायचं, कारण तिच्यासमोर इतकं मोठं कारण जीवा बसलेला असतो आणि ते कारण जर तिने त्याला सांगितलं तर अनर्थच होऊन जाईल, देशमुख फॅमिलीमधला आनंद हा नाहीसा होऊन जाईल. त्यामुळं ती मनातल्या मनात बोलत असते की काव्या, आपल्याला निदान काही काळासाठी तरी हे सत्य उघडकीस करायला नको आणि पार्थला सांगायलाही नको. चला तर आपण आजचा एपिसोड पाहूया. सुरुवातीला आपल्याला पार्थ कॉलवर आपल्या ऑफिसमधल्या सावंतशी बोलताना दाखवला आहे. तो म्हणत असतो, हो सावंत, आता मी येणारच आहे लवकर ऑफिसला, I am back to work. आणि मी आपल्या ग्रुपवर मेसेज टाकणारच होतो की कॉन्फरन्स कॉल घेऊया म्हणून. मग त्याला सावंत बोलतात, अरे पार्थ, संध्याकाळी आपल्या ऑफिसमध्ये पार्टी आहे हे विसरला का तू? मग पार्थ म्हणतो, अरे हो यार, मी विसरलोच, बरं बरं मी येतो नक्की हां, पण एक कंडिशन आहे असं सावंत बोलतात. कसली कंडिशन हो? कंडिशन अशी आहे की पार्टीला येताना आपापल्या बायकांना सोबत घेऊन यायचं तरच एंट्री मिळणार आहे बरं का. मग पार्थ हसत म्हणतो, हो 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 ठीक आहे चालेल, मी सुद्धा माझ्या बायकांना घेऊन येतो, नाही नाही म्हणजे माझ्या बायकोला घेऊन येतो, एकच आहे हो बायको <laughs> आणि मग संध्याकाळी भेटूया आपण, म्हणून कॉल कट करून टाकतो. आणि इकडं येऊन विचार करत म्हणतो की आता मज्जा येणार, इतक्या दिवसांनी बाहेर जायला मिळणार, पार्टी करायची आणि तेही काव्यासोबत, खूप मजा येईल आता तर. पण काव्या येतील का पार्टीला? का नाही येणार? येणार त्या, कारण आजकाल मूड चांगला असतो आपल्या मांजरीचा. आणि तेवढ्यात त्याची मांजर म्हणजेच काव्या जोरजोरात ओरडत येते, देशमुख देशमुख. अहो काय झालं काव्या, आणि काय लावलंय तोंडाला भूतासारखं? मग ती म्हणते, अहो ते जाऊ द्या, तुम्हाला आंघोळ करायला खूप आवडतं ना? हो आवडतं. असं शावर घ्यायचं पाठीवर. आणि मग ती म्हणते, अहो एवढं डिटेलमध्ये नका सांगू, तुम्हाला एवढं आंघोळ करायला आवडतं तर आंघोळ झाल्यावर बाथरूममध्ये पाणी वायपर करायला काय होतं तुम्हाला? अहो अहो ते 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 मी. मग काव्या म्हणते, काय ते ते मी लावलंय, कामून नाही केलं वायपर? तुमच्यामुळं मी फेसपॅक लावायला गेली होती आणि तिथं सरकन पाय घसरून पडले असते तर. मग पार्थ तिची टिंगल घेत म्हणतो, कसं पडला असता? सरकन पडले असते. आणि तो हसत असतो, काय काय लय हसायला येत आहे का, लय मस्करी सुचती आहे का, इथं मी पडले असते तर काय भावात गेलं असतं ते. आता आहे ना बास झालं तुमचं, आता तर आहे ना तुमची बाथरूममधली एंट्रीच बंद करणार आहे मी, आणि त्या तुमच्या आवडत्या शावरला पत्रा ठोकून कायमचं बंद करून टाकणार आहे. ए ए अहो मी मग आंघोळ कुठं करायची ते मला नाही माहीत, तिकडं चौकामध्ये बसून करा आंघोळ तुम्ही. अहो मग तिकडं आंघोळ करताना पाहतील ना सगळे उघडं मला. अहो पार्थ, मला त्याच्याशी काहीही संबंध नाही आहे, मला ते काहीही सांगू नका तुम्ही. तुमची बाथरूममध्ये एंट्री बंद म्हणजे बंद. अहो नका काव्या, असं नका करू. आता मी यापुढं लक्ष देईल आणि आंघोळ झाल्यावर बाथरूममध्ये मस्तपैकी वायपरने क्लीन करेल आणि एक्झॉस्टसुद्धा लावेल, म्हणजे कसं एकदम क्लीन होऊन जाईल बाथरूम. ओके? हो हो पार्थ, ओके, धन्यवाद. असं म्हणत ती टाळी वाजवून हात जोडते आणि म्हणते, सकाळ सकाळचं युद्ध असं थांबवल्याबद्दल धन्यवाद आणि सरका साईडला. असं म्हणत ती नॅपकिन घेते आणि आरशात पाहून तोंड पुसू लागते. आणि पार्थ मनात बोलत असतो की आई अहो माझी मांजर, मी इतकं सहजासहजी तुम्हाला थांबण्यामधला नाही आहे, पण काय करू ना, पार्टीसाठी तुमचा मूड मला चांगला करायचा आहे ना, म्हणून मी माघार घेतली. आणि तेवढ्यात तोंड पुसून काव्या त्याच्याकडे येते आणि म्हणते, का हो कसला विचार करताय? अहो मी ते ऑफिसमध्ये म्हणजे ते ऑफिसमध्ये जाणारच आहे आणि तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. आणि म्हणजे काय झालं की असं नुसतं बडबडत असतो आणि ती त्याचा हात धरून त्याला गोल घुमवते. आणि पार्थ म्हणतो, अहो हे काय डान्स करायचा आहे का तुम्हाला? चला चला डान्स करूया. अहो नाही हो, दिवाळीला झाला डान्स, तोच पुरेसा आहे. आणि मुळात ज्या माणसाला त्याचं बाथरूम क्लीन करता येत नाही त्यासोबत मी डान्स नाही करणार हां. आणि तुम्ही गोष्टी नुसत्या गोल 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 फिरवत होता, म्हणून मी तुम्हालाच एकदाच गोल फिरवलं. आता सांगा पटकन मुद्द्याचं सांगा. असं बोलत ती आपला हात दुसऱ्या हातावर आदळत असते. आणि मग पार्थ सांगायला सुरू करतो. तेवढ्यात काव्याला अनिशा तिच्या मैत्रिणीचा कॉल येतो आणि मग ती म्हणते, काय ही पण ना खूप बोर करते. आणि ती कॉल कट करून म्हणते, हां हां पार्थराव तुम्ही सांगा. आणि तो परत सांगायला लागतो. तर त्या अनिशाचा पुन्हा कॉल येतो आणि मग काव्या कॉल उचलत म्हणते, काय या खारुताईला काय काम आहे काय माहिती. हा बोल अनिशा, आणि आरडाओरडा काढत बोलू नकोस, नीट शांतपणे सांग काय झालं ते. मग अनिशा म्हणते, अगं ते संध्याकाळी आपले ऑनलाईन क्लासेस आहे, ते अटेंड कर. काय ऑनलाईन क्लास कशाला गं? अगं हो मी तर विसरलेच होते की आपल्या क्लासला त्याच्या आग लागल्यामुळे क्लास ऑनलाईनच होईल. बरं बरं ठीक आहे, मी करेल अटेंड, आणि सांगितल्याबद्दल धन्यवाद हा. आणि ती कॉल कट करते. बरं सांगा आता पार्थ देशमुख लवकर, काय सांगत होता तुम्ही? पार्थ मात्र तिचं ऑनलाईन क्लासचं ऐकून बोलू लागतो की काही नाही काव्या, जाऊ द्या. अहो सांगा की देशमुख काय सांगत होता? संध्याकाळ, ऑफिस, पार्टी, बायको एवढेच ऐकलं मी तर, सांगा पुढं. नाही नाही काही नाही, जाऊ द्या. अहो देशमुख मोकळं व्हा सांगून. अहो ते संध्याकाळी ऑफिसमध्ये पार्टी आहे आणि असं ठरलं आहे की सगळ्यांनी आपल्या आपल्या बायकोला घेऊन यायचं आहे. आणि मग हे ऐकून तर काव्या जोर जोरात हसायला लागते आणि म्हणते, अहो काय देशमुख तुम्ही पण एवढ्याशा गोष्टीला किती किती गोल गोल घुमवत होता, जाऊया की आपण मग, त्यात काय एवढं. आणि हो माझ्याकडे ना ते सिल्वर कलरचं वन पीस आहे, ते घालून येईल मी. हे ऐकून तर पार्थ एकदम खुश होतो.
आणि म्हणतो, खरंच काव्या येताल तुम्ही? आणि एक मिनिट, तुमचा तर संध्याकाळी ऑनलाईनचा क्लास होता ना? हो देशमुख, पण तो काही जास्त वेळ चालणार नाही आहे, तो झाल्यावर आपण जाऊया. नाही नाही, पार्टीमुळं तुमचं रिव्हिजन बुडेल, जाऊ द्या पार्टी कॅन्सल, तुमचा अभ्यास महत्त्वाचा आहे हां, आणि मी अभ्यासाच्या बाबतीत खूप सिरियस आहे. मग ती म्हणते, अहो मी तर रोज रिव्हिजन करते, मलाही एक ब्रेक मिळेल, नाहीतर तुम्ही एकटे जा पार्टीला, मी अभ्यास करते. नाही नाही, नको जायला पार्टीला दोघे पण. तुम्हाला सांगतो काव्या, आम्ही लहान असताना माझे 12वीचे पेपर झाले होते आणि बाबांनी पहिल्यांदा घरी कलर TV आणला होता आणि क्रिकेटची वर्ल्ड कप मॅच होती तेव्हा, आणि तेव्हाच नेमकं जीवाचे 10वीचे पेपर सुरू होते. त्यामुळे बाबांनी कोणालाच TVला हातसुद्धा लावू दिले नाही. आणि ज्या दिवशी जीवाचं रिझल्ट हातात आलं ना, तेव्हा मला वर्ल्ड कप हातात आल्यासारखं फील झालं होतं, कारण त्यांनी तसा अभ्यास केला होता. आणि तेच फिलिंग मला पुन्हा अनुभवायचं आहे. तुम्हाला IASच्या परीक्षेत सेंचुरी मारताना पाहायचं आहे मला. आणि जे काही अडथळे मध्ये येतील ना त्यांना मी लढायला आणि सामोरे जायला तयार आहे. कारण जेव्हा लाल गाडीत बसण्याचं स्वप्न असतं ना, तेव्हा लाल फुग्याच्या मागे धावू नये काव्या, कारण मोहापेक्षा मोठं ध्येय असलं पाहिजे. आणि तुमच्यासाठी अशा हजारो पार्ट्या कुर्बान आहेत हो. हे बोलताना मात्र काव्या पार्थकडे अभिमानाने पाहत असते आणि मग पार्थ तिला तिचा चष्मा घालतो आणि हातात पुस्तक देतो आणि निघून जातो. काव्या मात्र त्याच्याकडे प्रेमाने आणि अभिमानाने पाहत असते. मग आपल्याला नंदिनी आणि जीवाचा सीन दाखवलाय प्रेक्षकांनो. तो मस्तपैकी घरी जिमचा बायसेपचा सेट मारत असतो आणि तेवढ्यात नंदिनी येते आणि म्हणते, अहो सावकाश, किती घाम आलाय तुम्हाला, हे घ्या घाम पुसा, आणि नॅपकिन देते आणि त्याला म्हणते, अहो जीवा खूप खूप thank you, तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी खूप मेहनत घेतली आहे, खूप कष्ट केलेत माझा आनंद निवास परत मिळवून देण्यासाठी. आणि पण तुम्ही हे कसं केलं ते अजून पण नीट सांगितलंच नाही हो मला. कसं केलं म्हणजे? अहो तुम्ही ते 10 करोड रुपये कुठून आणले ते सांगा की नीट. अगं काय गं नंदिनी, तू घुमून फिरून त्याच मुद्द्यावर येते, तुम आम खाऊ ना गुटल्या मत घेणं, आणि विषय बदलू लागतो. मग नंदिनी त्याचा हात धरते आणि आपल्या डोक्यावर ठेवते आणि म्हणते, आता खरं खरं सांगा हा की तुम्ही माझ्याशी काही खोटं तर नाही बोलत आहात ना, काही लपवत तर नाही आहात ना? मग तो हात झटकत बोलतो, अगं काय वेडेपणा लावलाय तू नंदिनी, तोच प्रश्न 10 वेळेस विचारते तू, जाऊ दे ना तो विषय. मग नंदिनी म्हणते, नाही नाही जीवा, आज मला तुम्ही सत्य सांगायचं, कारण मागच्या वेळेस पण तुम्ही हसण्यावरून तो विषय बदलला होता आणि सांगितलंच नाही, आणि की तुम्ही एवढे सारे पैसे अख्खे 10 करोड रुपये आणलेत तरी कुठून? हे बघ नंदिनी, मी तुला हे सांगणार नव्हतो, पण तू एवढं विचारते ना म्हणून सांगावं लागतंय.
की मी ते 10 करोड रुपये शेअर मार्केटमध्ये मोठी गुंतवणूक केली होती, त्यातून 5 करोडचं प्रॉफिट झालं आणि राहिलेले 5 करोड रुपयाचं बँकेतून कर्ज घेतलं आणि मग असे 10 करोड रुपये गोळा केलेत. काय काय तुम्ही खरंच 5 करोड रुपयाचं कर्ज घेतलं बँकेतून? अगं हो नंदिनी, तुला खरं सांगतोय, तरी तुला खरं वाटत नाही आहे का? मग नंदिनी म्हणते, अहो मग बँकेतून कर्ज घेताना काहीतरी वस्तू गहाण ठेवावी लागते ना, आणि तुम्ही कुठली वस्तू गहाण ठेवली आहे मग? मग जीवाच्या तोंडावर तर नुसते प्रश्नचिन्ह उभे असतात आणि तो मनात बोलत असतो की देवा, एक खोटं लपवण्यासाठी किती खोटं बोलावं लागत आहे अजून काय माहिती. नंदिनी मात्र विचारातच असते की अहो सांगा ना, काय गहाण ठेवलं आहे तुम्ही एवढं सारं कर्ज घ्यायला? मला खूप भीती वाटायला लागली आहे आता, सांगा लवकर. मग जेव्हा थोडं इकडे तिकडे पाहतो की कोणी आपलं बोलणं ऐकत तर नाही आहे ना, आणि मग तिला बोलतो की अगं मी ते 5 करोडसाठी आपली शाहूवाडीची प्रॉपर्टी मॉर्गेज ठेवली. असं म्हणताच नंदिनी म्हणते, अहो काय शाहूवाडीची प्रॉपर्टी, काय बोलताय तुम्ही? तुम्ही हे कसं का केलं? घरात कोणाला कळलं तर काय होईल माहिती ना? अगं कसं कळेल, नाही कळणार कोणाला. आणि मी त्यावर 20 वर्षाचं फेड घेतलं आहे आणि ते मी 10 वर्ष चांगली मेहनत करून फेडूनसुद्धा टाकेल. तू नको टेन्शन घेऊस, फक्त तुम्ही नाही फेडणार, आपण दोघे मिळून फेडायचं. जे काही इन्स्टॉलमेंट येईल ना ते दोघे मिळून फेडू आपण. आणि सॉरी जीवा, मी तुमच्यावर खूप जास्त संशय घेतला, एवढा संशय मी नव्हता घ्यायला पाहिजे होता, पण काय करणार ना हो, मला तुमची खूप काळजी लागली होती. बरं ठीक आहे, तुम्ही आवरा, मी तुमच्यासाठी ज्यूस घेऊन येते. आणि ती किचनमध्ये जायला निघते. आणि मग जीवा आपला हात पुढे घेतो आणि त्याच्या हाताच्या बोटाने त्याने बिट्टी धरलेली असते, म्हणजे त्याने काहीतरी खोटं बोललेले असते अजूनही, आणि तो तेच विचार करत असतो. आणि मग आपल्याला मानिनी आणि विक्रमचा सीन दाखवला आहे प्रेक्षकांनो. ते दोघे मस्तपैकी चहा वगैरे पीत चेस खेळत असतात आणि मानिनी विक्रमला खेळामध्ये चांगलंच हरवायला आलेली असते. आणि ती विक्रमला म्हणते, अहो तुमचा राजा जरा धोक्यात आहे बरं का, जरा लक्ष देऊन खेळा. हो हो मानिनी देशमुख, ते तर दिसतच आहे हो, एकदम फुल फॉर्ममध्ये आहात तुम्ही तर. आणि काय त्या तुमच्या होपलेस मैत्रिणीला ऐकवलंय आणि घराच्या बाहेर हाकललंय, वा खरंच सेल्यूट आहे हा तुम्हाला. अहो काय तुम्ही पण ना. आणि तो खलबत्त्याचा सीन तर खूप भारी होता मानिनी, नाही का? अगं मी तर खलबत्त्यात आत्तापर्यंत त्यात लसूण, खोबरं, शेंगदाणे, बदाम, मिरी हे सारे कुटताना पाहिले, पण पेनड्राईव्हला खलबत्त्यात कुटताना पहिल्यांदाच पाहिलं मी बाबा. <laughs> असं बोलत ते हसत असतात आणि मानिनी सुद्धा लाजत हसत असते. आणि विक्रम म्हणतो, आणि मानिनी म्हणूनच तर तुम्हाला खूप जास्त आवडते, नाही म्हणजे राजहंसाला कसं निरक्षर विवेक कळतो तसंच तुला देखील दुधामधलं पाणी आणि पाण्यामधलं दूध चांगलंच ओळखता येतं.
आणि पण अहो मी मध्ये भरकटले सुद्धा होते हो. अगं ठीक आहे, माणसं आहोत आपण, राग, लोभ, मद, मत्सर, माया या सगळे रसांनी भरलेल्या बाटल्यासारखे असतात आपल्या पुढं आणि चुका ह्या होतच असतात आणि व्हायलाच पाहिजे मी तर म्हणतो, कारण माणूस चुकातूनच शिकत असतो की आपण काय चुकलो म्हणून. अच्छा ठीक आहे हो, असं मानिनी म्हणते. आणि अहो विक्रम, मला वाटतंय की आपल्या मुलाचे संसार ही चांगले नांदायला लागले आहेत वाटतं आता. विक्रम म्हणतो, अगं नसेल ना जरी नांदत ना तरी आपण आता त्यांच्यामध्ये मध्ये लुडबुड नाही करायची. आता आपण म्हातारे झालो आहोत आणि या म्हाताऱ्या आईबाबांनी आता रिटायरमेंट घ्यायची आणि त्यांचे मार्ग त्यांना शोधून द्यायचे. आणि चेस खेळता खेळता तो तिची मस्करी घेत म्हणतो, आणि इकडे आपलं सेकंड हनीमूनचा विचार करायचा. अहो काही कसं काय बोलता तुम्ही, काही पण ना. अरे काही पण म्हणजे काय, मी काय म्हणतो अगं म्हणू, जाऊया ना आपण मस्तपैकी कुठेतरी लांब मस्तपैकी युरोप युरोप फिरून येऊ फर्स्ट क्लास, नाही का? जाऊया ना. नाही नाही, मला कुठेही नाही जायचं हो देशमुख, या असं काय करते म्हणून, जाऊया ना. बरं देशमुख, जाऊया आपण, पण पहिले आपण आपल्या नातवंडाची तोंड तर पाहूया, मग आपण युरोप काय, तुम्ही जिथं म्हणताल ना तिथं जाऊया. ओके? हा म्हणजे झालं, म्हणजे यायचंच नाही म्हण ना तुला. अगं हे दोघे तो दिवस पाहायला खूप टाईम लावतील आणि नातवंड झाले जरी मग ते तर लहान लहान पोरं असे रांगताना पाहशील ना तू, तर तुझा पाय कसला बाहेर येणार आहे फिरायला, नाही का? हो बरोबर बोललात तुम्ही देशमुख, कसं सगळं माझ्या मनातलं ओळखता ना तुम्ही. पण हे मात्र विसरले होते तुम्ही की तुमचा राजा धोक्यामध्ये होता आणि मानिनीचा हत्ती तुमच्या राजाला उडवून टावेल असं म्हणत ती चेसमधील हत्ती पुढं करते आणि चेकमेट करून विक्रमला हरवते. मग विक्रम म्हणतो, अर तू तर शहाणी आहेस ग, मस्त उल्लू बनवलंस मला, मुलांच्या सुखी संसाराची स्वप्न दाखवली आणि चांगलाच पत्ता कापला माझा. आणि असं म्हणत ते दोघे हसत असतात. आणि इकडे आता मात्र खूप ट्विस्टवाला पार्ट दाखवला आहे प्रेक्षकांनो, की अगोदर पार्थ आणि काव्या आणि नंदिनी आणि जीवा त्यांच्या लग्नानंतर खुश नव्हते, म्हणून ते त्यांचा डिवोर्ससाठी कोर्टात गेले होते आणि डिवोर्ससाठी अपीलसुद्धा केलं होतं. आणि कोर्टातून त्यांना हे सांगितलं होतं की डिवोर्स घेण्याअगोदर तुम्हाला किमान 6 महिने तरी एकत्र राहावे लागेल आणि त्यानंतर तुमचा डिवोर्स होऊ शकेल. आणि आता त्या गोष्टीला 3 महिने पूर्ण झालेले असतात आणि त्याचाच मेसेज ह्या चौघांना त्यांच्या मोबाईलवर पडलेला असतो आणि ते चौघे तो मेसेज पाहून अचंबित झालेले असतात, कारण ह्या गेल्या 3 महिन्यात त्यांच्यामध्ये चांगलीच बॉन्डिंग निर्माण झालेली असते. आणि काव्या पार्थला म्हणते, अहो 3 महिने झालेसुद्धा, आता आपल्याला काउन्सिलरला भेटायलाच लागेल.
आणि पार्थ विचारतो, हो काव्या, भेटावं तर लागेलच, पण काय सांगणार आहोत आपण त्यांना? असं विचारल्यावर काव्याच्या तोंडावर प्रश्नच पडलेला असतो की आता काय करायचं आहे म्हणून. आणि इकडे नंदिनी आणि जीवालासुद्धा हेच प्रश्न पडलेले असतात आणि सगळे त्याच विचारात पडलेले असतात. आणि मित्रांनो, मग हा एपिसोड आणि review इथेच संपतो. आणि प्रेक्षकांनो, आता ही सिरियल खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे. आता आपण पाहूया उद्या काय घडतं ते. आणि उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या किचनमध्ये मानिनी काकूला हेल्प करत असते आणि पार्थ येऊन तिला विचारतो, काय करताय तुम्ही काव्या इथं? मग मानिनी म्हणते, हो केलंय तिने तिचं लेक्चर अटेंड, आता ती जरा ब्रेक घेते, तिला घेऊ दे ब्रेक बरं. मग पार्थ रागात म्हणतो, ब्रेक 5 मिनिटाचा असतो आणि झालेत आता 5 मिनिटं, चला अभ्यास करायला पटकन. आणि इकडे जीवा आपल्या नंदिनीची साडी घडी घालून देतो आणि म्हणतो, हे बघ नंदिनी, किती भारी घातली घडी साडीची, मी ना कपड्याच्या दुकानात सेल्समन असतो ना तर लाईन लागली असती मुलींची लाईन, नाही का? नंदिनी म्हणते, अहो किती बोलता जीवा, तुमचं तर तोंड गप्पच होत नाही बघा. मग जीवा वर देवाकडे पाहत म्हणतो, ए देवा, एकदाची ह्या जीवाची बडबड बंद कर रे बाबा. आणि मग नंदिनी त्याच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, असं नका बोलू हो. आणि ती त्याच्याकडे पाहतच राहते. तर प्रेक्षकांनो, आजसाठी एवढंच. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.